हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला.
जय शिवराय सर. काल सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदलसुद्धा झाला आणि सकाळपासून ढगाळ वातावरण बी सुद्धा आहे सर.
हं, हं.
तर सर आता समोरचे अपडेट कसे राहणार?
अ, कालच्या लाईव्हमध्ये आपण सगळ्या गोष्टी सविस्तररित्या सांगितलेल्या आहेत की येणाऱ्या काळामध्ये जी कंडिशन घडणार आहे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यानमध्ये त्याचा पूर्णतः आढावा आपल्या चॅनलवरती देखील दिलेला आहे.
हां. हं.
आणि राज्यातलं वातावरण जे आता सध्या आपण पाहतोय मध्यम स्वरूपाचं, ढगाळलेल्या स्वरूपाचं जे बिघडलेलं आहे, या सगळ्या गोष्टी पुढील काळामध्ये थोड्या डेव्हलप होणार आहे आणि पावसाची देखील शक्यता या काळामध्ये सक्रिय होणार आहे.
हं. हां. हां, हां.
आता हे आपण जो पाहतोय सध्याचा एकवीस बावीसचा जो काळ आहे, एकवीस बावीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यानमध्ये अपडेट ही मोठी नाही आहे, पण ढगाळलेली परिस्थिती, वातावरण धुक्याचं अंधुखे राहणार आहे.
हां. हं.
आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही जी रेकॉर्डिंग घेत आहे लाईव्हसाठी, त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टीचा उलगडा करणार आहे.
हं.
त्या म्हणजे जे आपण लाईव्हच्या माध्यमातून ज्या गोष्टी सांगितल्यात काल शेतकऱ्यांना आव्हान जे केलं, तर मेन म्हणजे राज्यामध्ये जी थंडी आहे, तुम्हाला मी मागे अपडेट दिली त्याप्रमाणे ती नॉर्मल झाली असेल.
हां. हां.
गरमीची लेवल देखील आता ह्या काळामध्ये वाढते आहे, त्यामुळे ढगांसाठी पोषक वातावरण ह्या आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीने बरसणार आहे.
हं. हं.
आणि पुढचं जे वातावरण येणार आहे ते डब्ल्यू डीचं आहे.
हं.
या दोन गोष्टी शेतकऱ्यांना समजल्या असेल की आता हे वातावरण सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या काळामध्ये येईलच.
हां.
आणि विशेष म्हणजे थंडी गायब ही एकतीस, तीस, एकतीस तारखेपर्यंत गायब राहील.
हां.
त्यामुळे ज्यांच्या काही हर पेरण्या राहिल्या असतील, समजा कोणत्या भुईमुग पेरण्या असतील, ज्वारीसाठी कडूळ वगैरे टाकत असाल तर तुम्ही पोषक वातावरण आहे, उगवू शकता, फास्ट होईल, टाकून घेऊ शकता.
हां.
आता बोलूयात पावसासंदर्भात. जो पाऊस आपण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या कालावधीमध्ये मागील तीन चार दिवसापासून सातत्याने सांगतोय, त्या पावसाची तीव्रता मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील असू शकते. यामध्ये आपण खानदेश भाग कालच्याही लाईव्हमध्ये डिक्लेअर केला आहे, विदर्भ देखील डिक्लेअर केला आहे आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यापाशी हा पाऊस देखील भाग बदलत असणार आहे.
हं, हं.
पहिले सुरुवातीला आपण ह्या पावसाची जिल्हे सांगण्यापेक्षा जी तीव्रता शेतकऱ्यांना सांगूयात, म्हणजे नेमकं धोरण शेतकऱ्यांना पाणी देण्याचं किंवा इतर काही छाटणी वगैरे असेल तर त्यासाठी सोयीस्कर जाईल.
हां. हां, बरोबर आहे सर.
आता या पावसाची टक्केवारी आहे, खानदेश भागामध्ये पंचेचाळीस वरती पोहोचते आहे, विदर्भात चाळीस पोहोचते आहे, मराठवाड्यामध्ये पस्तीस ते तीस टक्के एवढीच आहे आणि नाशिक क्षेत्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये याची टक्केवारी पंचवीस ते तीस आस आसपास आहे, पण प्लसमध्ये जाण्याची देखील शक्यता या भागांमध्ये आहे.
हं. हं.
तर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याची टक्केवारी ही पंचवीस ते तीस अशी एवढीच आहे.
हं.
तर याचा जो जास्त करून जो प्रभाव आहे तो उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, खानदेश आणि विदर्भामध्ये.
हं.
याच्यामध्ये आता जिल्ह्यानुसार सांगायचं म्हटलं तर सत्तावीस अठ्ठावीसच्या कालावधीमध्ये ह्या दोन्ही तारखेच्या दरम्यानमध्ये खानदेशमधला नंदुरबार, धुळे, जळगाव, शहादा परिसर, मालेगावचा नाशिक एरिया या भागामध्ये येतोय.
हं.
त्यानंतर विदर्भामधले बुलढाणा जिल्हा, लोणार, मेहकर परिसर, चिखली, खामगाव परिसर, वाशिम, अकोला, तेल्हारा परिसर, बाळापूर परिसर, उत्तरेकडील जे अकोट आहेत, अकोला अकोट जे परिसर आहे या भागात देखील ह्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. टक्केवारी तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले, पस्तीस ते चाळीसच्या कॅपॅसिटीनुसार हा जिल्ह्यांचा कॅपॅसिटी आहे.
हां.
त्यानंतर हा अमरावती, नागपूरच्या बहुतांश भागामध्ये बरसून मोकळा होऊन जाईल तीस तारखेच्या दरम्यान.
तर त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली परिसर तो घेणार आहे, नांदेडचाही बहुतांश भाग तो घेईल. त्यानंतर जालना परिसर आहे, परभणी लातूर एरिया आहे, धाराशिवपर्यंत याची मजल आहे, पंढरपूर हे देखील भाग घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या आपण अहिल्यादेवी नगर परिसर आणि नाशिकचा पूर्वेकडील भाग डिक्लेअर करूयात आणि दक्षिण सोलापूर सोलापूर एरिया, सातारा परिसर हा किरकोळ स्वरूपाचा का होईना तो घेईलच. आणि कोकण किनारपट्टी लगतच्या भागांना एरवी सुद्धा पाऊस अधूनमधून येत असतो, तर तशा पद्धतीने याच्यामध्ये थोडा बदल होईल.
हं.
बस याच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यानुसार याच्यामध्ये एवढी कंडिशन आहे.
हां.
यामध्ये मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हा मराठवाडा आणि खानदेशच्या मधला भाग जो आहे हा देखील घेण्याच्या अंदाजावरती आहे.
हं.
त्याच्यामध्ये टक्केवारी पस्तीस एवढी याच्यावरती देखील येते आहे.
हां हां.
तर हां तर हां बोला ना.
सर, तुम्हाला माहितीच आहे की जे आपले जे समोरचे अंदाज आहेत ते शंभर टक्के खरे ठरत असतात आणि शेतकऱ्या शेतकऱ्याला माहीत आहे की तुमचे जे समोरचे अंदाज आहेत ते खरे असतात. तर सर, जानेवारीमध्ये काय राहणार परिस्थिती?
हं. नक्की जानेवारीची परिस्थिती आहे, जानेवारीची परिस्थिती देखील सध्याच्या काळामध्ये जेमतेम आहे. दहा ते अकरा तारखेच्या पुढेच वातावरण डेव्हलप होणार आहे ह्या काळामध्ये सुद्धा.
हां.
दहा ते अकरा टायमात पुन्हा एकदा एक लो प्रेशर बंगालच्या उपसागराकडे सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत, पण त्याचे अपडेट आपण हे वातावरण घडल्याच्या नंतर पूर्णतः करूयात.
हं.
आणि ही सिस्टम प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमाला साहजिक होत असते, त्यामुळे शेतकऱ्यांनी याची धास्ती धरू नये. आणि ही जे सिस्टम आहे पुढचं हे सत्तर किंवा ऐंशी टक्के नाही आहे, पस्तीस टक्के एवढं आहे, पस्तीस ते चाळीस जिल्ह्यानुसार विभागानुसार तुम्हाला मी सविस्तर माहिती देखील याच्यामध्ये दिली आहे.
हं. हां.
आणि बऱ्याचशा कमेंटमध्ये शेतकरी कमेंट करतात की आम्हाला तुम्ही रिप्लाय देत नाही, तर मित्रांनो रिप्लायसाठी आपण लाईव्ह केलेला आहे आणि रिप्लाय हे सरांनी घेतलेली रेकॉर्डिंग आहे, ते रेकॉर्डिंग तिथे प्ले होते, तुम्ही तिथे अंदाज पाहताय. पण त्याचबरोबर तुम्ही थोडक्यात अंदाज पाहण्यासाठी हे चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवताच, पण त्याचबरोबर लाईव्ह कार्यक्रम आपला संध्याकाळी सव्वा सात सात आठच्या दरम्यान असतोच, त्यामुळे चॅनल तोडकर हवामान अंदाज देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या कमेंटची जी अपेक्षा असते तिथे पूर्ण करण्यात येईल. आणि हे बोलून एवढंच, जय शिवराय.
ओके ओके धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो, सरांच्या चॅनलला जाऊन सुद्धा सबस्क्राईब करा आणि सरांच्या चॅनलला भेट द्या. त्यावरती रोज संध्याकाळी नवीन एक अपडेट येत असतात आणि त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
नक्कीच सर.